Sarvmanthan news Maharashtra. दबंग पोलीस अधिकारी प्रताप दराडे यांची कोतवालीला नियुक्ती. अहमदनगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकपदी प्रताप दराडे यांची नियुक्ती करण्यात आली असून दराडे यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारला आहे. राहुरी येथे पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी उत्कृष्ट काम करून जनमानसात चांगली प्रतिमा निर्माण केली होती. ते एक दबंग अधिकारी म्हणून त्यांची राहुरीत ओळख निर्माण झालेली होती. मात्र ब्राह्मणी येथील विनाकारण धर्मांतर प्रकरणी दराडे यांची अहमदनगर नियंत्रण कक्षात बदली झाली होती. त्यांच्या बदलीच्या निषेधार्थ राहुरीत सर्व पक्षीयांनी एकत्र येऊन नगर मनमाड राज्यमार्ग तब्बल दोन तास रोखून धरला होता. दरम्यान प्रताप दराडे यांनी अहमदनगर विशेष शाखेत पोलीस निरीक्षक पदाची जबाबदारी योग्यरित्या सांभाळली. दोन दिवसांपूर्वी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशाने कोतवाली पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकपदी दराडे यांची नियुक्ती करण्यात आली असून पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्याकडून पदभार स्वीकारला आहे. प्रताप दराडे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचा सन्मान, अनेकांनी भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Sarvmanthan news Maharashtra, Ahmednagar.
होती. मी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे. मी आज कोतवाली पोलीस स्टेशनचा पदभार स्वीकारलेला आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून मी कोतवालीमधील सर्व जनतेला आवाहन करतो, आपल्या काही अडचण तक्रारी असतील तर आपण अवश्य संपर्क करावा माझ्यासोबत. आपलं कोतवाली पोलीस स्टेशन संपूर्ण स्टाफमार्फत तक्रारी निवारण आपलं केलं जाईल आणि योग्य प्रकारे आपल्याला तक्रारीचा जो न्याय असेल तो दिला जाईल, एवढा मी प्रयत्न करू आणि thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.